फोडता त्याला आला नव्हता, पण आता संघाला गरज आहे, कारण ही मॅच 18 बॉल 24ची आहे. आकाश गायकरने संघाला एक सुरुवात दमदार करून दिली. 2 विकेट, 7च धावा त्याने दिल्या. आता ओव्हर नंबर 2 मध्ये अतुल लोंगले आलाय. मागच्या सामन्याचा man of the match. Atul जेव्हा जेव्हा बॉलिंग करतो ना तेव्हा तेव्हा खरं तर विपक्षी टीमच्या विरोधात फलंदाजामध्ये थोडं प्रेशर, रिक्वायर्ड रन रेट वाढवण्याचं काम तो नेहमी स्पर्धामध्ये करत असतो. 4 ट्रॉफीज या वर्षीच्या सीझनमध्ये जिंकलेल्या आहेत. समोर येतो राकेश. पहिलाच बॉल समोर खेळावा लागलं, शॉट बनवण्यासाठी जागा होती, पण फिल्डिंग आता अग्रेसिव्ह झालेली आहे, आक्रमक फिल्डिंग झालेली आहे. कल्पेश होता त्या ठिकाणी. सिंगल आली, 8 झालं, 23 पाहिजे 17 बॉलमध्ये. कठीण आहे सामना, दोन्ही टीम इतक्या बलाढ्य आहेत सामन्यामध्ये आपण सांगू शकत नाही. दोलायमान स्थितीमधला हा सामना आहे आणि कधी पलटवार फलंदाज करू शकतात तर कधी गोलंदाज पलटवार करू शकतात. 17-23 बरोबर पट्ट्यात दिलाय चेंडू आणि पट्ट्याने ठोकलाय षटकार.
S A S A.
गुंडगेने 15 बॉलमध्ये 12 आणि 12 बॉलमध्ये 15 अशा 2 मॅचेसमध्ये काय बॉलिंग दाखवली होती. आज तसाच पराक्रम दिबा पाटील धीराज 11 उमरोली इथून करणार का? 16 बॉल 17 धावांची गरज आहे, कंपल्सरी 17 आपलं होऊ शकतात. काल श्री 11 गुंडगेने ती करामत करून दाखवलेली आपल्या बॉलिंगने. सामने दोनही त्यांनी जिंकले होते, पण मार्केवाडीने त्यांना लास्ट राऊंडमध्ये पराभूत केलं. आता अतुल लोंगले समोर येतो उमेश जामघरे, इन्फॉर्म. हवे ते चेंडू कॅचसाठी जायला हवं होतं का? डाईव्ह जर लगावली असती पुढे तर कदाचित कॅच कॅरी करता आली असती. अशा कॅचेस घ्यायला हव्यात क्रुशियल मोमेंटला, मेन मॅचमध्ये अशा कॅचेस पकडणं फार गरजेचं आहे. एक सिंगल आली, 15 बॉल 16 धावांची गरज आहे. प्रयत्न शेवटपर्यंत राहतील. राकेश पाटील आज खरं तर संघासाठी ॲज अ बॉलर म्हणून नाही, ॲज अ बॅटर म्हणून त्याला चमकण्याची गरज आहे. अतुल लोंगलेचा सामना करायचा. 15-16चं इक्वेशन. राकेशचा फटका नॉन स्ट्रायकर एंडला उमेशच्या अगदी शरीराला स्पर्श करत 2 धावा इथून मिळते. 15-16. आता मॅच बरोबर आणलेले 14-14.
सोपा सामना आहे, 14-14. आता विकेट बडवळ B+ PK 11 संघाच्या विकेट घेणं हे दिबा पाटील आदिराज 11 उमरोलीसाठी महत्वाचं बनलंय. टप्प्याटप्प्याने विकेट गेलं तरच मात्र परफेक्ट कार्यक्रम करता येईल. चांगला बॉल अतुलचा राकेशसाठी, डॉट बॉल इथून आला. 13 बॉल 14ची गरज आहे. मॅच बनू शकेल असे डॉट बॉल विकेट, सातत्याने वाढणारं प्रेशर, दोन्ही बाजूने रिस्क घेण्याची संधी आणि फलंदाज तेवढी रिस्क घेणार नाहीत. सामना थोडा पर बॉल रन्स आहे. रन टू इक्वेशन या मॅचचा आहे 13-14. राकेशचा फटका फसलाय. डाऊन the ball खेळाडू बरोबर जजमेंट त्याचं चुकलंय, लास्ट मोमेंटला चुकी केली. आकाश लोंगलेकडून ही चुकी होणं अपेक्षित नव्हतं. काय संधी होती, राकेशची विकेट, 2 धावा वाचल्या असत्या. अतुलच्या मेहनतीवरती पाणी फिरलं. बाजूने उल्हास नदी आहे, इतकं पाणी आहे तरी देखील अतुलच्या मेहनतीवरती पाणी फिरवलं ते आकाश लोंगले. 12 चेंडू, आता 12 धावांची गरज आहे. आणि मेहनत ज्यांनी या स्पर्धेला घेतली ना सूरज गोडविंदे, मागच्या महिनाभरापासून त्यांना रात्रीची झोप लागली नसेल, इतकी प्रचंड मेहनत. काय काय करता येईल आपल्या स्पर्धेमध्ये, मंडप कधी उभा राहायचं, पिच कधी बनवायचा, ट्रॉफीज कधी आणायच्या, चेंडू कधी आणायच्या, कितीतरी मेहनत सूरज गोडविंदे यांची. आणि मागच्या 4 रात्रीमध्ये खरं तर पहाटेपर्यंत स्पर्धा राहते, तिथे सूरज गोडविंदे असतात. सकाळी उठले ना की पहिला त्यांच्या डोक्यामध्ये हा येतो, चेंडू किती राहिले असतील, उद्याच्या टीमला फोन आपल्याला करायचा आहे, उद्यासाठी सगळ्यांना संध्याकाळ झाली की जागा आपल्याला करायची आहे. फोन, कितीतरी मेहनत सूरज गोडविंदे यांनी केलेली आहे. अविनाश मिसाल दादा त्यांचे खरं तर आत्ते भाऊ, ते देखील गेली 4 रात्र या ठिकाणी आहेत, त्यांच्या देखील मनापासून आभार. आणि खरं तर आमचे तांबे सर शिवाबाई म्हटलं ना तर या जोडीचाही आम्हाला तेवढाच मोठा पाठिंबा. समीर शेठ काळन, खरं तर आज समीर भाऊंनी सुद्धा गेल्या 4 रात्रीमध्ये जे आम्हाला सहकार्य केलं ना त्यांचे देखील तेवढेच आभार. त्याचबरोबर आमचा आदित्य पिंपळोलीचा छोटा आदू आहे ना, आदूला आधी उलटं करा तुम्ही, उलटं म्हणजे त्याला <laughs> व्यवस्थितपणे बसण्यासाठी जागा द्या, कारण त्याने कट्टर समर्थक आहेत गोडविंदा साहेबांचे. आदू सुट्टी आदूला, त्यामुळे टेन्शन नाही, पण त्याला आपण टी शर्ट देऊन सन्मानित करू. सामना सुरू होतोय, 12-12 डॉट बॉल आला. आकाश लोंगले कॅच त्यांनी सोडली. अतुलने जर ती विकेट घेतली असती तर कदाचित मॅचमधील इक्वेशन थोडं पारडं जड होत गेलं असतं. आता 11-12 असं इक्वेशन आहे, होऊ शकतात धावा इथून डिफेन्स होऊ शकतात. हा विश्वास आकाश लोंगले इथून देणार का? उमेशच्या बॅट मधून कॅच ड्रॉप सिक्सर, आणखीन एक नामी संधी गमावली. ह्या चुका दिबा पाटील आदिराजीला उमरोलीला महाग पडतायत. झुकवलं होतं फलंदाजांना त्यांनी, पण जिथे फिल्डरने चुकवलं तिथे आता विपक्षी टीमने त्यांना झुकवायला सुरुवात केली. मेहनत भरपूर केली आहे, पण चुकांमधून खरं तर सुधारणा करणं गरजेचं होतं. षटकार अडवण्याच्या नादात कॅच देखील सोडली आणि बॉल देखील सोडला. आता फक्त 6 धावांची गरज आहे.
उमेश जामगराचा हा फटका इथे देखील असं वाटलं की कदाचित बॅटची काढा होती. फिल्डिंग फिल्डिंग दिबा पाटील अधिराज 11 उमरोली संघासाठी आज डोकेदुखी ठरली ती म्हणजे फिल्डिंग. 9 चेंडू 6 धावांची गरज आहे. धावा वाचवण्यासाठी आता आकाश लोंगलेचे पुढील तीनही चेंडू त्याला डॉट काढावे लागतील. कॅचेस पकडणं महत्वाचं होतं. कॅच विन the match he situation बिघडली. स्लोवर चेंडू, भरपूर चांगला चेंडू आहे. 8 बॉल 6. जर का कॅच पकडली असती षटकार आडला असता, 6 धावा वाचल्या असता. फाईट करण्यासाठी 6 धावा भरपूर होत्या दिबा पाटील अधिराज 11 उमरोली टीमला. 8 चेंडू 6 धावा. इथे ते आकाश लोंगलेचे 2 बॉल निर्णायक आहेत. उमेश जामघरेचं वादळ थांबवावं लागेल तरच मॅच मध्ये इन होता येईल या मॅच मध्ये. 8 बॉल 6. उमेशच्या बॅटमधून लांब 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 विजयाचा षटकार झाडीमध्ये मारलाय आणि जिंकली आहे team PK 11 Bhedwal B plus. Of the match no doubt. Score थोडा कमी होता. 3 धावांनी 3 विकेट घेणारा पंकज मस्कर ठरला या सामन्याचा मॅन ऑफ the match. 3 विकेटने जो स्कोर त्याने थांबवला तिथे मोठा स्कोर उभारण्यापासून रोखलं. चला आता दोन्ही कर्णधार SBCC Umroli आणि त्यांच्या विरोधात भडवल B plus PK 11 या संघाचा सामना होईल. पंकज मस्करला आपण मॅन ऑफ the मॅचसाठी इन्व्हाइट करूया आणि मी मॅन ऑफ the match देण्यासाठी या ठिकाणी आमंत्रित करेल समीर शेठ काळन यांना. समीर शेठ, आपण या आता मॅन ऑफ the match आपल्या शुभ हस्ते द्या. टॉसही आपण त्या ठिकाणी करू. खतरनाक बॉलिंग केली पंकज मस्कर.